MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा अध्यक्षा राजश्रीताई कदम यांचा सत्कार. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा उस्मानाबाद यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी धम्मसहलीचे आयोजन करण्यात आले होते. या धम्मसहलीसाठी वरिष्ठ मार्गदर्शक आदरणीय Bhandare sir, B S Gaikwad sir, Wankhede sir, Khobragade sir यांचे मार्गदर्शन लाभले. दिनांक सोळा जानेवारीच्या दिवशी सहलीला सुरुवात झाली. एकूण दहा दिवस श्रीलंका येथील सर्व बौद्ध स्थळांना भेट दिली. या सहलीमध्ये नव्वद जणांचा सहभाग होता. सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे निवासाची व भोजनाची उत्तम प्रकारे सोय करण्यात आली होती. तुळजापूर येथील भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा अध्यक्षा राजश्रीताई कदम यांचा भारतीय बौद्ध महासभा धम्म सहलीसाठी नेतृत्व केल्याबद्दल त्यांच्या घरी जाऊन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव आर एस गायकवाड यांनी सत्कार केला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हा अध्यक्ष विजयमाला धवारे मॅडम, भारतीय बौद्ध महासभा धम्म संस्कार विभाग प्रमुख विजय बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे तुळजापूर शहर अध्यक्ष धम्मशील कदम व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी लक्ष्मीताई कदम, समता सैनिक दल आप्पासाहेब डावकरे, करण डावकरे, अजिंक्य डावकरे, अणदूर येथील सामाजिक कार्यकर्ते संतोष कंटू कांबळे, जयश्रीताई डावकरे, हेमाताई कदम, कीर्तिताई गायकवाड, शीलाताई कदम, पुष्पाताई रणझुंजारे, संगीताताई कदम, प्रगतीताई कदम, सावित्रीताई कदम यांच्यासह नातेवाईक, बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.